नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
खानावळीच्या पैशासाठी सहकाराचा खून, आरोपीला गुजरातमधून केली अटक. खानावळीच्या पैशातून झालेल्या वादात सहकाऱ्याचा खून करून पळून गेलेल्या कर्मचाऱ्याला गुजरात येथील जहाजातून अटक करण्याची कामगिरी न्यायगाव गुन्हे प्रकटीकरण शाखेने केली. कामन येथील सेनर्जी हायजीन कंपनीत दिलीप सरोज आणि सुनील प्रजापती हे दोघे काम करीत होते. या दोघांच्या खानावळीचे पैसे मालक प्रकाश चांबरिया यांनी सुनील प्रजापती यांच्या बँक खात्यात ट्रान्स्फर केले होते. मात्र प्रजापतीने सरोजला त्याची रक्कम दिली नाही. त्यामुळे दोघांमध्ये वाद होऊन प्रजापतीने सरोजवर प्राणघातक हल्ला केला. त्यात सरोजच्या डोक्याला, दोन्ही डोळ्यांवर आणि उजव्या हाताला गंभीर दुखापत झाली. या प्रकरणी न्यायगाव पोलीस ठाण्यात 118(2), 115(2), 352 कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. मात्र त्यानंतर सरोज याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे या प्रकरणी 103(1) अशी कलमे वाढवण्यात आली. दरम्यान आरोपी प्रजापती फरार झाला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांचे दोन वेगवेगळी पथके बनवून प्रजापतीचा शोध घेतला जात होता. तपासादरम्यान प्रजापती हा ओका द्वारका बंदर, गुजरात येथील जहाजात आपले अस्तित्व लपवून राहत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेने ओखा बंदरालगत असलेली 200हून अधिक जहाजांची तपासणी करून सुनील प्रजापतीला अटक केली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश केकान, उपनिरीक्षक ज्ञानेश्वर आसबे, अनिल मोरे, सहाय्यक फौजदार बाबाजी चव्हाण, हवालदार शेखर पवार, सचिन ओलेकर, सचिन मोहिते, सचिन खंताळ, जयवंत खंडवी, अमर पवार, चेतन ठाकरे, अशोक पाटील, पांडुरंग महाले, बाळासाहेब भालेराव, अमोल बर्डे यांनी ही कामगिरी केली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.